नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी येत आहे वरद लक्ष्मी व्रत. तर वरद लक्ष्मी व्रत कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यात आयुष्यामध्ये आर्थिक तंगी खूप असते. आपल्या आपल्या आयुष्यात स्वतःचं घर होणं, नोकरी नोकरी लागणं हे खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या शुक्रवारच्या वरद लक्ष्मी व्रताची व्रताचा उपवास प्रत्येक महिलांनी करावा. श्रावणातील प्रत्येक व्रतवैकल्य महत्त्वपूर्ण आहे. श्रावणात येणारे वरद लक्ष्मी व्रत कधी आहे हे आज आपण जाणून घेऊया. तारीख, पूजन विधी, या व्रताचे महत्त्व. श हे व्रत श्रावण महिन्याच्या शुक्रवारी केले जाणारे वरद लक्ष्मी व्रत खूप खास आहे. वरद लक्ष्मी म्हणजे आशीर्वाद देणारी महालक्ष्मी माता. असे मानले जाते की जे लोक वरद लक्ष्मी व्रत करून धनाच्या देवीची पूजा करतात त्यांना वर्षभर पैशाची कमतरता कधीही भासत नाही. हिंदू धर्मातील सर्व विवाहित स्त्रिया या दिवशी वरद लक्ष्मी व्रताचा संकल्प घेतात आणि वरद लक्ष्मीची पूजा केली जाते. वरद लक्ष्मीमध्ये वर वर म्हणजे वरदान देणारा. यावर्षी वरद लक्ष्मी व्रत सोळा ऑगस्ट रोजी साजरे केले जाणार आहे. श्रावण महिन्याच्या या शुक्रवारी हे व्रत केले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने भाविकांचे दारिद्र्य दूर होऊन त्यांना लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. दक्षिण भारतातील बहुतेक लोक हे वरद लक्ष्मी व्रत करतात. विवाहित स्त्रिया या दिवशी हे व्रत करतात. चला जाणून घेऊया या श्रावण महिन्यातल्या वरद लक्ष्मी व्रताची तिथी, पूजेची वेळ आणि महत्त्व. श्रावणातील शुक्रवारी म्हणजे सोळा ऑगस्ट रोजी वरद लक्ष्मी व्रत केले जाणार आहे. या दिवशी पुत्रदा एकादशी तिथीही आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती वरद लक्ष्मी व्रत करतो त्यांच्या त्यांच्या शुभ प्रभावामुळे त्यांच्या जीवनातून दारिद्र्य दूर होते. भावी पिढ्याही सुखी जीवन जगतात. वरद लक्ष्मी व्रताचे महत्त्व. वरद लक्ष्मी व्रत हे देवी श्री लक्ष्मीला समर्पित आहे. हिंदू पौराणिक कथानुसार देवी महालक्ष्मी ही धन आणि समृद्धीची देवी आहे. वरद लक्ष्मी व्रताचा उत्सवाचा एक भाग म्हणून पार पारंपरिकरित्या काही विधी केले जात असले तरी हा सण अध्यात्माकडे मुख्य लक्ष केंद्रित दिला पाहिजे. हिंदू पौराणिक कथानुसार देवी लक्ष्मीची ही सुपीकता, उदारता, प्रकाश, बुद्धी, संपत्ती आणि सौभाग्याची संरक्षण देवी आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि निरोगी मुलांसाठी स्त्रिया देवीचा आशीर्वाद घेतात. मुळात हा सण महिलांचा असल्यामुळे वरद लक्ष्मी व्रत स्त्रियाच करतात. असे मानले जाते की शुक्रवारी देवी लक्ष्मीला समर्पित आहे, परंतु श्रावणातील शुक्रवार देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी वरलक्ष्मी देवीची पूजा केल्यावर स्थावर संपत्ती मिळते. वरद लक्ष्मीच्या पूजेच्या पूजेची पद्धत. सकाळी उठून स्नानादी लवकर उठावे, आंघोळ करावं. आंघोळ झाल्यावर गंगेचे पाणी शिंपडून पूजास्थळ गोमूत्र टाकून स्व पूर्ण घर स्वच्छ करावं व देवीच्या व्रत वर वरद लक्ष्मीच्या व्रतासाठी सुरुवात करावी व संकल्प करावा. यानंतर लाकडी चौरंगावर स्वच्छ लाल रंगाचे कापड पसरून देवी लक्ष्मी आणि गणपतीच्या मूर्ती मूर्तीची चि मूर्ती किंवा चित्र असेल म्हणजे फोटो असेल तर फोटो ठेवावे. फोटोसमोर जमिनीवर लाल कपड्यावरती थोडा तांदूळ ठेवावा आणि त्यावर पाण्याचा कलश भरून ठेवावा. त्यानंतर पूजा करताना गणपती बाप्पाला फुले, दुर्वा, नारळ, चंदन अर्पण करून हळदी कुंकू आणि हार अर्पण करावा. देवी वरद लक्ष्मीला सोळा शृंगाराचा सौभाग्याचा सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्या. यानंतर देवतेला नैवेद्य म्हणून मिठाई अर्पण करावी आणि धूप, दीप आणि तुपाचा दिवा अवश्य लावावा आणि दिवसभर या मंत्राचा जप करावा. पूजेनंतर वरद लक्ष्मी व्रतकथेचे पठण करावे. शेवटी आरती करावी आणि सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. वरद लक्ष्मीच्या पूजेसाठी साहित्य लागते. <clears throat> Varad लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी नारळ, चंदन, हळद, कुंकू, कलश, लाल कपडे, संपूर्ण फळे, फुले, दुर्वा, धूपमणी, हळद, माऊली, आरसा, कंगी, आंब्याची पाने, सुपारी, दही, केळी गोळा करावी. पूजेच्या ठिकाणी पंचामृत, कापूर, दूध व पाणी ठेवावे. वरद लक्ष्मीचं व्रत आणि दान. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यात शुक्रवारी गरजूंना तीळ, तांदूळ, खीर, केशर, हळद, मीठ व वस्त्रदान करावे. त्याचबरोबर गाईला गाईची पूजा करून गाईला चारा अवश्य खाऊ घालावा. तर याप्रमाणे वरद लक्ष्मी मातेची कथा ऐकावी आणि संध्याकाळी आरती करावी व खीरपुरीचा खीर, पुरी, चणे जे आपण जे रे नेहमी स्वयंपाक करतो तसं स्वयंपाक करून वरण भात, पोळी भाजी आणि खीर करून नैवेद्यामध्ये खीरचं खूप महत्त्व आहे, तर खिरीचं नैवेद्य अवश्य दाखवावं. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.